नमस्कार. आपण सगळ्यांनीच लहानपणी मातीचे किल्ले बनवलेत. सध्या मुलांना असे किल्ले बनवायलाच वेळ नाही, कुणाला जागा नाही तर कुणाला आवड नाही, कारण हातातला फोन असो. तर या किल्ल्यांवर आपण शेती दाखवायचो. एक तलाव करायचा आणि त्याच्या बाजूला हळीवचं बी टाकायचं. ही शेती अगदी 2-3 दिवसात हिरवीगार दिसायची आणि किल्ला पण. तुम्हाला सगळ्यांना हळीवची ओळख त्यावेळी नक्की झाली असेल. तर असं हे पटकन उगवून येणारं धान्य आहे. हळीव हे पूर्वी घराघरातून अगदी सुपरिचित असलेला पदार्थ सध्या मात्र थोडा विस्मरणात चाललाय. मी बऱ्याच पेशंटना हळीवची खीर किंवा हळीवचे लाडू खाण्याचा सल्ला देते, तेव्हा पेशंट म्हणतात, हे काय असतं, कुठे मिळेल, नेमकं हे आहारात घ्यायचं कसं, हेही बऱ्याच जणांना माहीत नसतं. हे इतकं पौष्टिक आणि गुणकारी सुपरफूड आज विस्मरणात चाललेलं पाहून माझ्या मनात विचार आला की या सुपरफूडची माहिती देणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवायलाच हवा. कारण arham ayurved चॅनलचा उद्देशच शास्त्रीय माहिती आयुर्वेदाच्या सिद्धांतांना अनुसरून जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवणं हाच आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा, कारण हळीव म्हणजे नेमकं काय, आयुर्वेदानुसार त्याचे गुण काय आहेत, त्याचा शरीरात काय परिणाम होतो हे तर आपण पाहणारच आहोत. त्याचबरोबर हळीव आहारात कसे वापरायचे त्याची एक स्वादिष्ट आणि सोपी रेसिपी देखील आपण पाहणार आहोत, जी आबाल वृद्ध स्त्री पुरुष सगळ्यांसाठी फारच उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार हे हळीव म्हणजे चंद्रशूर असं संस्कृत नाव असलेलं एक लाल रंगाचं बारीक बीज असतं. हे पाण्यात टाकलं की फुगून जवळजवळ दुप्पट होतात. आयुर्वेदानुसार याची चव असते ती किंचित कडवट असते आणि हे उष्ण गुणाचे आहे. हे लघु म्हणजे पचायला हलकं आहे, स्निग्ध म्हणजे शरीरातला कोरडेपणा, वात, पित्त, कफ या दोषांना कमी करणार आहे आणि पिच्छिल म्हणजे पाण्यात टाकल्यानंतर यांना एक प्रकारचा चिकटपणा येतो. तसाच शरीरातला कोरडेपणा कमी करून शरीरातला स्निग्धपणा, चिकटपणा वाढवणारं असं हे हळीव आहे. आयुर्वेदानुसार उचकी किंवा श्वासाचे, श्वसन संस्थेचे जे काही विकार आहेत त्याच्यामध्ये याचा उपयोग होतो. तसंच वात आणि कफदोष कमी करतात, अतिसार, रक्तपित्त अशा रोगांमध्ये उपयोगी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बल्य, बल वाढवणारं, सगळ्या शरीर घटकांना पुष्टी देणारं असं हे हळीव आहे. याशिवाय हळीवचा आणखी एक महत्त्वाचा गुण आहे आर्तवजनन किंवा गर्भाशय शोधन, म्हणजे गर्भाशयाची शुद्धी करून मासिक पाळीचा जो स्राव आहे तो नियमित करण्यासाठी याचा उपयोग होतो. हळीव गुणानं वृष्य आहे, म्हणजे ज्या पुरुषांना, स्त्रियांना प्रजनन क्षमतेच्या संदर्भातल्या काही समस्या आहेत त्यांना याचा फार छान उपयोग होतो. आता हे हळीव नेमकं सेवन कसं करायचं, तर त्यासाठी आपण पाहणार आहोत हळीवची खीर. ही बनवायला खूप सोपी आहे. कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला हे हळीव अगदी सहज मिळू शकतात. हे घरी आणून निवडायचे आणि नंतर यातला एक चमचा हळीव घ्यायचे. एक वाटी खीर बनवण्यासाठी आपल्याला साधारण एक मोठा चमचा हळीव 15 ते 20 मिनिटं पाण्यात भिजवून ठेवायचे.
भिजले की हे हळीव फुगतात आणि असा त्यांना एक थोडा चिकटपणा येतो. एक वाटी दूध आधी आपण उकळायला ठेवायचे आणि त्याच्यामध्ये दुधाला उकळी आली की एक चमचा भिजलेले हळीव दुधात टाकून मंद आचेवर अशी खीर बनवायची आहे. ही खीर बिना साखरेची सुद्धा चांगली लागते, पण तुम्हाला साखर हवीच असेल तर तुम्ही खडी साखर टाकू शकता. मी मात्र साखरेऐवजी याच्यामध्ये खारीक पावडर टाकते, त्यामुळे याचा आणखी फायदा होईल, ही आणखी पौष्टिक होईल आणि शिवाय खारकेमुळे याला थोडासा गोडवा येतो. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये 1 टीस्पून सुंठ पावडर पण घालणार आहोत. तुम्हाला याऐवजी 1 टीस्पून वेलची पावडर देखील वापरता येईल. अशा प्रकारे उकळली की अगदी 5 मिनिटात आपली हळीवची खीर तयार होते. हे हळीव जे आहेत ते वेदनास्थापक देखील आहेत, वातहर आहेत, म्हणूनच विशेष करून सूतिका अवस्थेत म्हणजे बाळंतपणानंतर ही खीर दिली जाते, कारण बाळंतपणानंतर शरीरातला वात वाढलेलाच असतो. नॉर्मल किंवा सिझेरियन कुठलीही डिलिव्हरी असेल तरी अनेकदा अशक्तपणा, थकवा, कंबरदुखी अशा तक्रारी येतात. या सगळ्यांसाठी अतिशय पौष्टिक आणि वेदना कमी करणारी ही हळीवची खीर बाळंतपणानंतर घ्यायलाच हवी. यामुळे अंगावरचं दूध वाढायला देखील आईला मदत होते. फक्त सूतिका अवस्थेतच वात वाढतो का बरं? असं नाहीये, तर स्त्रियांच्या पुरुषांच्याही शरीरात 40-50 नंतर, विशेषतः स्त्रियांमध्ये रजोनिवृत्तीनंतर वात वाढलेला असतो. सगळ्या स्त्री पुरुषांच्या शरीरात पावसाळ्यात विशेष करून वात वाढतो. विशेषतः ज्यांना सांधेदुखी, हाडांच्या तक्रारी, अशक्तपणा असे काहीही वाताचे विकार आहेत त्या सगळ्यांसाठी हळीव वातनाशक असल्यामुळे खूप उपयुक्त आहे. याचबरोबर ज्यांना उंची वाढवायची आहे अशा मुलामुलींसाठी ही खीर फार उपयोगी आहे. हळीवचे लाडू देखील बनवता येतात, ओल्या नारळाबरोबरचे, तेही फार गुणकारी असतात. पण पुन्हा कधीतरी हळीवच्या लाडूचा देखील एक व्हिडिओ आपण या चॅनलवर नक्की बनवूया. आत्ता आपण पाहिलेले हळीवचे महत्त्वाचे फायदे कोणते त्याचे एक झटपट रिव्हिजन करूया. वाताचा नाश करणारे, वेदना कमी करणारे, गर्भाशयाची शुद्धी करणारे, वृष म्हणजे प्रजनन क्षमता सुधारणारे, सगळ्या शरीर घटकांचे पोषण करणारे, अशक्तपणा, थकवा दूर करणारे आणि उंची वाढवण्यासाठी उपयुक्त. तर असं हे सुपरफूड, त्याची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? आपण आज पाहिलेली खीर नक्की बनवून पहा, त्याचा अनुभव घ्या, आम्हालाही कळवा आणि व्हिडिओला एक लाईक तर तुम्ही सगळेजण नक्की कराल अशी मला खात्री आहे. भेटत राहू असेच उपयुक्त विषय घेऊन arham ayurved या आपल्या चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.